पाकिस्तान सरकारनं एक अजब आणि तितकाच हास्यास्पद आता असा दावा केलेला आहे. पाकिस्तानचा खोटारडेपणा त्यामुळे आता पुन्हा एकदा जगासमोर आलेला आहे. पाकिस्ताननं भारताचे 5 जेट विमानं जी आहेत ती पाडली आहेत असा दावा केलेला आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी हा हास्यास्पद दावा केलेला आहे. सोशल मीडियावरून जेट पाडल्याची माहिती त्यांना मिळालेली आहे. तर आपण पाहतोय पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी हा अजब गजब आणि तितकाच हास्यास्पद असा दावा केलेला आहे. भारताचे 5 फायटर जेट प्लेन्स हे पाडण्यात आलेले आहेत ऑपरेशन सिंदूरच्या कारवाई दरम्यान पाकिस्तानकडून असा दावा त्यांनी केला. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे. सतीश सर, आपलं स्वागत. सतीश सर, पाकिस्तान या देशाबद्दल किंवा या देशात जे कोणी या पाकिस्तानचं सरकार आहे किंवा अगदी त्यांचं लष्कर प्रमुख म्हणू नका, या सगळ्यांची एक अशी ओळख आहे की खोटे दावे करण्यात हे लोक पटाईत आहेत. तर मग या सगळ्याबद्दल काय सांगाल? आणि कालच्या या ज्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्ताननं हा जो दावा केला की भारताचे 5 जेट विमानं जी आहेत ती पाकिस्ताननं पाडलेली आहेत, यात कितपत तथ्य मानायचं?
इतिहास पाहता गिरे तो भी टांग ऊपर अशी जी हिंदीतली म्हण आहे ती लगो म्हणजे पूर्णतः जे आहे तंतोतंत पाकिस्तानच्या लष्कराला आणि पाकिस्तानच्या राजकीय नेतृत्वाला लागू होते. आणि काल ज्या प्रकारची निर्णायक लष्करी कारवाई भारतानं पाकिस्तान विरुद्ध त्या ठिकाणी केली आणि त्यामधला सर्वात महत्वाचा भाग, बरोबर 9 टेररिस्ट हायडआउट जे आहेत ते आपण बस्ट केले, उद्ध्वस्त केले आणि कोलॅटरल डॅमेज होऊ नये, कुठलंही नुकसान सामान्य जनतेला होऊ नये याची विशेष आपण काळजी घेतली. मग आता पाकिस्तानच्या लष्कराला, पाकिस्तानच्या सरकारला कुठेतरी हे दाखवणं जरुरी आहे की आम्ही सुद्धा कारवाई करतोय, म्हणून त्यांनी अशा प्रकारचा दावा केला की भारताचे जे आहेत 5 फायटर जेट आम्ही पाडलेले आहेत, त्यामध्ये 3 राफेल जेट आहेत, एक जे आहे MiG-29 आहे, एक सुखोई 30 आहे. पाकिस्तानचा हा दावा आहे, पण याच्याशी संबंधित कुठलंही प्रूफ पाकिस्ताननं आतापर्यंत दिलं नाही. याच्या विपरीत आपण ज्या वेळेस 9 वेगवेगळ्या प्रकारचे टेररिस्ट हायडआउट बस्ट केले, बिफोर आणि आफ्टर आम्ही मॅप सहित, जिओ मॅप सहित जे आहे ते सगळ्या जगासमोर आम्ही त्या ठिकाणी दाखवलं. तर पाकिस्तानचा हा फक्त दावा आहे. खरं म्हटलं तर जोपर्यंत भारतीय लष्कर याला पुष्टी देत नाही किंवा याचा विरोध करत नाही, याला जे आहे काउंटर क्लेम करत नाही, तोपर्यंत अधिकृतरित्या आपण त्याविषयी काही बोलू शकत नाही. पण पाकिस्तानचा आतापर्यंतचा इतिहास पाहता यात किती खरं किती खोटं हे पाकिस्तानलाच त्या ठिकाणी माहित आहे आणि पाकिस्तानचा इतिहास पाहता यावर विश्वास ठेवावा की नाही हा मोठा प्रश्नच आहे. याच्या विपरीत दुसरी गोष्ट जर आपण पाहिली तर पाकिस्तान इथपर्यंतच थांबला नाही. पाकिस्तानचे इन्फॉर्मेशन मिनिस्टर जिओ न्यूज या त्यांच्या चॅनलशी बोलताना म्हणतात की 1:45ला आम्ही एक जे आहे फायटर जेट पाडलं, 2:45ला जे आहेत आम्ही 2 फायटर जेट त्या ठिकाणी पाडले आणि 5 वाजता जे आहेत आणखीन 2 पाडले, असं करून जे आहे आम्ही 5 फायटर जेट पाडले असा त्यांचा दावा आहे.
पाकिस्तानच्या मीडियावर आपण विश्वास त्या ठिकाणी ठेवू नये, पण फ्रान्सच्या मीडियामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत, प्रो पाकिस्तान अशा प्रकारच्या, की 3 फायटर जेट जे आहेत ते भारताच्या हद्दीमध्येच त्या ठिकाणी पडलेले आहेत. सांबा सेक्टर, अखनूर, जम्मू आणि पंजाबमधल्या अंबालामध्ये पडलेले आहेत. खरं म्हटलं तर या तथ्यांमधून अजूनही जे आहे त्याची पुष्टी झाली नाही, त्याच्यामुळे याला जे आहे आपण मानण्यात काहीही त्या ठिकाणी अर्थ नाही. पाकिस्तान एक स्टेप पुढे जातोय. पाकिस्तान नंतर म्हटलं की आम्ही जे आहे हा हल्ला भारताने केल्यानंतर आम्ही LOCच्या अक्रॉस फायरिंग केली, नक्कीच त्यांनी केली आणि निष्पाप भारतीयांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. पण पाकिस्तान म्हणतोय की आम्ही एवढी जबरदस्त फायरिंग त्या ठिकाणी केली की बऱ्याच ठिकाणी जे आहेत फॉरवर्ड पोस्ट, फॉरवर्ड चौक्या हे भारताचं लष्कर सोडून जे आहे मागं पळालेले आहेत, त्या ठिकाणी पांढरा झेंडा त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे या दाव्यांमध्ये बिलकुल सत्य असण्याचं काही कारणच त्या ठिकाणी नाही.
अगदीच.
एवढा स्ट्रॉंग भारत असताना, एवढी मजबूत त्या ठिकाणी आमची तयारी असताना, तुमच्या स्मॉल आर्म्स फायरिंगला, तुमच्या आर्टिलरी शेलिंगला घाबरून भारताचं लष्कर कुठली फॉरवर्ड चौकी त्या ठिकाणी किंवा फॉरवर्ड पोस्ट सोडेल हा दूरदूरपर्यंत त्या ठिकाणी प्रश्नच येत नाही. म्हणून पाकिस्तान जो आहे तो फक्त आणि फक्त खोटं पसरवण्यामध्ये माहीर आहे. उदाहरण घ्या कारगिल वॉरचं, उदाहरण घ्या 2016चं, उदाहरण घ्या 2019चं, म्हणजे अशी हजारो उदाहरणं त्या ठिकाणी देता येईल की पाकिस्तान जो आहे असा खोटं त्या ठिकाणी बोलत असतो. म्हणून आता त्यानं जो दावा केलेला आहे खरोखरच किती खोटा, किती खोटा, किती खरा हे देव जाणो आणि माझ्या मते पाकिस्तानचं लष्कर जाणो.
अगदी अगदी. सर, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्तानचं लाहोर जे आहे ते 3 चैन बॉम्बस्फोटने हादरलेलं आहे, बॉम्ब ब्लास्ट झालेले आहे तिथे. आणि आता ही जी घटना आहे, खरं तर पाकिस्तान हा कांगावा आणि हा दावा आधीपासूनच करत आलेला आहे सर, की पाकिस्तान सुद्धा असं राष्ट्र आहे जे दहशतवादाच्या समस्येशी झगडतंय, लढतंय. दहशतवादासारखी समस्या पाकिस्तानमध्ये सुद्धा आहे, पण सत्य काहीतरी वेगळंच सांगतंय. आणि पहलगामचा जो हल्ला झाला किंवा भारतात आतापर्यंत जेवढेही हल्ले झालेले आहेत दहशतवादी हल्ले, यामागे कुठे ना कुठेतरी पाकिस्तानी दहशतवादी संघटना आणि पाकिस्तान सरकार यांचा सुद्धा हात असल्याचं उघड झालेलं आहे. हे काय जगापासून लपून राहिलेलं नाही. आणि आता निमित्त आहे लाहोरमधल्या या 3 साखळी बॉम्बस्फोटांचं, तर या संदर्भात काय सांगाल? यानंतरही कदाचित पाकिस्तान सरकार असा दावाही करेल की बघा आमच्याच देशामध्ये स्वतः बॉम्बस्फोट झालेले आहेत, दहशतवादी हल्ला आमच्याच देशात झालेला आहे, त्यामुळे आम्ही दुसरीकडे हल्ला करणं शक्यच नाही. काय सांगाल या सगळ्याबद्दल?
नक्कीच स्नेहा, म्हणजे सुरुवात कोणी केली हा प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे. आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर या दहशतवादी सापाला दूध पाजण्याचं काम पाकिस्ताननं फार मोठ्या प्रमाणावर केलं आणि आता तोच साप गरळ त्यांच्यावर ओकताना आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. आणि पाकिस्तानची दुटप्पी भूमिका बघा, म्हणजे एका बाजूला पाकिस्तान म्हणतोय की बाबा आम्ही दहशतवादाचे खूप मोठे विक्टीम आहे आणि तो आकडे देतो, तो त्या ठिकाणी उदाहरणं देतो की बघा अफगाणिस्तानच्या सीमेवरून कशा प्रकारे जो आहे तहरीके तालिबान पाकिस्तान TTP आमच्यावर हल्ले करतो, बघा BLA Balochistan liberation army हे त्यांचे जे फुटीरतावादी नेते आहेत, हा जो गट आहे हा कशा प्रकारे आमच्या पाकिस्तानमध्येच हल्ले करतो आणि शेकडो निष्पाप लोकांचा जो आहे बळी गेलेला आहे. म्हणजे हा हल्ला म्हणजे तो दहशतवाद आणि पाकिस्तान जो जम्मू काश्मीरमध्ये करतो तो दहशतवाद नाही, ते म्हणजे त्यांचे स्वातंत्र्य सेनानी. अशी दुटप्पी भूमिका त्या ठिकाणी नाही जमणार. जगाने हे त्या ठिकाणी ओळखलेलं आहे की इस्लामिक दहशतवादाचं सगळ्यात मोठं एपिसेंटर जर काही असेल टेररिझमचं तर ते म्हणजे पाकिस्तान. त्यामुळे पाकिस्ताननं कितीही असा कांगावा केला तरी त्याचा फोलपणा जो आहे तो जगासमोर उघडा झालेला आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर भारतानं जे आहे अतिशय सिस्टमॅटिक अशा प्रकारची काल कारवाई केली. नॉन एस्केलेटिंग नेचर म्हणजे जे प्रेझेंटेशन दिलं त्यामध्ये आम्ही स्पष्टपणे सांगितलं की आम्ही आमचा फेज 1 कंप्लीट केलेला आहे, आम्हाला हे युद्ध वाढवायचं नाही, हा संघर्ष वाढवायचा की नाही हे तुमच्या हातात त्या ठिकाणी. म्हणजे आमचे मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह क्लिअर होते आणि त्यातला पहिला टप्पा आम्ही हासिल त्या ठिकाणी केलेला आहे. पण पाकिस्तानची जर आजची कंडिशन त्या ठिकाणी पाहिली तर त्या ठिकाणी आर्थिक अस्थिरता आहे, राजकीय अस्थिरता आहे आणि सर्वात महत्वाचं अंतर्गत जे आहे खूप मोठी धुसफूस आहे. बलुचिस्तान लिबरेशन आर्मी प्रचंड प्रमाणामध्ये मागच्या काही काळामध्ये पाकिस्तानच्या लष्करावर तुटून पडत आहे. पाकिस्तानच्या लष्कराची संपूर्ण जगामध्ये छीछी थुथू झाली, कारण आपण पाहिलं की ज्या प्रकारे त्यांची एक ट्रेन त्या ठिकाणी हायजॅक करण्यात आली, त्यांच्या कॉन्व्हॉयवर हल्ला करण्यात आला, TTPचे जे आहेत रेग्युलरली हल्ले होतात. तर लाहोरमध्ये सुद्धा हे बॉम्बब्लास्ट जे झाले त्यामध्ये दोन शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. एक, मोठ्या प्रमाणावर जे आहे या बलुचिस्तान लिबरेशन आर्मीच्या किंवा TTPच्या दहशतवाद्यांचा त्यामध्ये हात असेल की ज्या प्रकारे अस्थिरता आहे त्याचा फायदा असेल, किंवा भारताचे ड्रोन स्ट्राईक सुद्धा त्या ठिकाणी असू शकतात, ती अजून पुष्टी त्या ठिकाणी झाली नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, ही सगळी परिस्थिती पाहता, अंतर्गत धुसफूस पाहता, पाकिस्तानचं लष्कर खरोखरच त्यांच्या पूर्वेच्या सीमेवर म्हणजे भारताच्या सटीक असणाऱ्या सीमेवर लढण्यासाठी कितपत तत्पर आहे या सगळ्या घटनांवरून दिसतं की ते जे आहेत आपल्या समोर उभा राहू शकत नाही. अगोदर तुमचा अंतर्गत प्रश्न सॉल्व्ह करा, नंतर भारताशी लढाईच्या बाता त्या प्रकारच्या ज्या आहेत गप्पा नंतर त्यांना मारता येतील.
नक्कीच, नक्कीच. धन्यवाद या सगळ्या विश्लेषणाबद्दल सतीश सर. तर आपण पाहतोय पाकिस्तानमधलं लाहोर हे बॉम्बस्फोटानं हादरलेलं आहे आणि सलग 3 साखळी बॉम्बस्फोट इथे झालेले आहेत.